नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया ओल्या मटारचा खरडा. मस्तपैकी झणझणीत चमचमीत इथं आपला खरडा तयार आहे. आता मटारचा किंवा वाटाण्याचा सीझन चालू आहे मंडळी, तर वेगवेगळ्या प्रकारे आपण ह्याचा स्वाद घ्यायला काहीच हरकत नाही आहे. हे पहा, छानपैकी इथं आपली रेसिपी तयार आहे. चला तर याची साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं 250 ग्रॅम मी ओले मटर घेतलेले आहेत, कोवळे मटर. त्याच्यासाठी आपण इथं मसाला करून घेतोय. 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतल्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आणि हे जाडसर आपण मिक्सरला हा मसाला वाटून घेतलेला आहे. आता हे जे मटार आहेत हे मटार आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तेल वगैरे टाकायचं नाहीये. बिना तेल टाकता कढई थोडीशी गरम करून घ्यायची आणि हे मटार भाजून घ्यायचेत. हे जे ओलसर मटार असतात ते आपल्याला थोडेसे असे सुकवून घ्यायचे आहेत, ओलेपणा त्याचा कमी करायचा आहे. आणि हे पहा, एक 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला मटारदाणे हे भाजून घ्यायचे आहेत. आता थोडे थोडे भाजत आले की आपण थोडंसं मीठ टाकूया आणि 1 चमचाभर तेल टाकून आपण पुन्हा एकदा हे तेलामध्ये आणि मिठामध्ये परतून घ्यायचं आहे. अप्रतिम चवीचा हा खरडा होतो मंडळी, करून पहा. मिरचीचा खरडा तर आपण नेहमीच खातो, पण ओल्या मटारचा खरडा एकदा करून पहा. ऑफिसच्या टिफिनसाठी ही रेसिपी अप्रतिम आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा तुम्हाला घरामध्ये जर वरण भाताबरोबर तुम्हाला तोंडी लावण्यासाठी हवी असेल तरीही छान आहे आणि भाकरीबरोबर तर ह्याची चव खूप छान लागते. आणि अशा प्रकारे 1 चमचा तेल आणि मिठावरती हे मटर आपण छान असे परतून घेऊया. मटारदाणे आपले परतून झाले की एखादा पेला घ्या किंवा वाटी घ्या किंवा मॅशर घ्या पावभाजीचा, त्याने आपण हे असे हे मटर मॅश करून घ्यायचे आहेत. हे मटर मिक्सरला लावायचे नाही आहेत मंडळी. मिक्सरला जर लावले तर ह्याची पेस्ट होईल आणि आपल्याला पेस्ट नको आहे. आपल्याला असे जाडसर आपण मिरचीचा खरडा कसा करतो तशाप्रमाणे हे मटार आपल्याला खरडून घ्यायचे आहेत. हे पहा, छानपैकी असं हे एखाद्या पेल्याच्या साह्याने किंवा तांब्या घ्या, असं एक चपट्या बुडाचं कोणतंही भांडं घ्या तुम्ही आणि अशा प्रकारे हे मटार खरडून घ्यायचेत आपल्याला. हे पहा, मस्तपैकी आपल्याला हिरव्या मिरचीचा ओल्या मटारचा खरडा बनवतोय आपण. इथं आपले मटार छान मॅश करून झालेले आहेत. आता आपण फोडणी करूया. इथं एका भांड्यामध्ये आपण फोडणी करूया. तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण जिऱ्याची फोडणी करूया. मोहरी, हिंग, हळद आणि जो मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेतला होता, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरीचा, तो जाडा भरडा आपण मसाला करून घेतला होता, तो मसालाही छान ह्या फोडणीमध्ये घ्यायचा आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे हे जे फोडणी आहे हे आपल्याला ह्या खरड्यावरती घालायचे आहे. हे पहा, अप्रतिम चवीचा हा खरडा होतो मंडळी, झणझणीत एकदम चमचमीत आणि पटकन होणारी रेसिपी आहे. ह्याला जास्ती मसाले लागत नाहीत आपल्या घरच्या मसाल्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट पटकन होणारी रेसिपी आहे ही. आणि हे पहा, आता मंद गॅसवरती आपल्याला पुन्हा एकदा हे परतून घ्यायचं आहे आणि एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून हा खरडा आपल्याला व्यवस्थित असा मुरून द्यायचा आहे. खूप छान चवीचा खरडा होतो मंडळी हा. हे पहा, आता अशा प्रकारे छान एक 5 मिनिट परतून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला पूर्ण एकसारखा करायचा आहे, एकजीव करायचा आहे. वाटाणे हे ओले मटर आणि मसाला एकजीव आपल्याला करायचा आहे आणि 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. 10 ते 15 मिनिटामध्ये ही रेसिपी तयार होते मंडळी, वेळ लागत नाही. आता इथं जे आपण मीठ घालतोय हे मीठ चवीनुसार घालायचे. सुरुवातीला मटरदाणे आपण भाजून घेतले तेव्हा थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे इथं मीठ जरा जपूनच घालायचं आहे आपल्याला. आणि हे पहा, असं एक छान 5 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे आणि एक झाकण ठेवूया आपण 1-2 मिनिटासाठी. आणि झाकण ठेवून हे जे खरडा आहे हा आपल्याला व्यवस्थित मुरून द्यायचा आहे. हे पहा, आणि ऑफिसच्या टिफिनसाठी ही रेसिपी खूप छान आहे. बाहेरगावी तुम्ही जात असाल तर 1-2 दिवसासाठी ही रेसिपी, हे जर मटारचा खरडा तुम्ही नेलात तर 1-2 दिवस आरामशीर टिकून राहतो, खराब होत नाही. हे पहा, छान परतून घेतला आणि अशा प्रकारे आपला हा खरडा तयार आहे मंडळी. आपण सर्व करूया. मस्तपैकी ज्वारीच्या भाकरीबरोबर ह्या खरड्याची चव आपल्याला घ्यायची आहे. छान असा मस्त रेसिपी आहे मंडळी, करून पहा, खाऊन पहा. सुंदर असा हा ओल्या मटारचा खरडा आता सर्व करूया आपण. हे पहा, एक पाव किलो वाटाण्यामध्ये कमीत कमी 2 ते 3 माणसं आरामशीर हा खरडा खाऊ शकतात. अगदी तुम्ही प्रवासाला जरी गेलात तर 2 दिवस टिकणारा खरडा आहे. ऑफिसच्या टिफिनला किंवा लहान मुलांच्या टिफिनला थोडंसं कमी तिखटाचा जर तुम्ही केलात तरी खूप छान, अगदी वरण भाताबरोबर तोंडी लावणीचं सुद्धा हे एक छान असा पदार्थ आहे. आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर आपण ह्याचा स्वाद घ्यायचा आहे. थोडासा चिरलेला कांदा, ज्वारीची भाकरी आणि त्याच्यावरती हा मटारचा खरडा खूप छान होतो मंडळी. हे पहा, अगदी छान भाकरीबरोबर ह्याचा स्वाद लागतो, चपातीबरोबरही छान हा खरडा लागतो. आणि अगदी कच्चा कांदा एक बरोबर घ्यायचा आपल्याला आणि ह्याचा आपल्याला झणझणीत खरड्याचा, मटारचा, ओल्या मटारच्या खरड्याचा स्वाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन पदार्थासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.